ramaagrotech, शेती तुमची, खात्री आमची.
तीन बहारामध्ये असं सेटिंग झालं नव्हतं, चालू वर्षी असं सेटिंग जोरात झालं. एक सेटिंग होत नव्हतं, ड्रॉपिंग होत होतं.
म्हणजे सेटिंग पाहिजे तेवढं होत नव्हतं, ड्रॉपिंग होत होतं. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी विक्रम सावंत. आज आपण सीताफळाच्या बागेमध्ये आलेलो आहोत. आपण जी आज सीताफळाची बाग बघत आहोत हा चौथा बहराचा पीक आहे. तर या बागेसाठी आपल्या रामा ॲग्रोटेकचे प्रतिनिधी शहाबाज शेख सरांनी मार्गदर्शन केलं होतं. आपण
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी शाहबाज अनवर शेख. तर आज आपण सीताफळ बागेत आलेलो आहोत. भाग एकमध्ये आपण सीताफळ बागेची शूटिंग घेणार आहोत. तरी चला आपण शेतकरी बंधूंची ओळख करून घेऊया.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव सुमित धोळा कोळेकर, राहणार मोठेवाडी. हा आमचा दीड एकराचा प्लॉट आहे. चौथा बहार आहे या प्लॉटचा आणि ह्या चालू वर्षी आम्ही रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरत आहोत.
सगळ्या बागेला किती वर्ष झालेत, म्हणजे लागवड करून किती वर्ष झालेत?
लागवड करून सहा वर्ष झाले टोटल.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपण ज्या बागेमध्ये उभा आहोत ही सहा वर्षाची बाग आहे आणि चौथा भर आहे, बरोबर.
चौथा बहार. हो.
या भराच्या अगोदर तुम्ही तुमचं रासायनिक काय जे शेड्यूल चालू होतं ते वापरलेलं तुम्ही, तर आता चौथ्या भराला तुम्ही सुरुवातीपासून रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरलंय.
बर, हो वापरले. हो, रामा ॲग्रोटेकचं पहिल्यापासून रामा ॲग्रोटेक.
बरं, तीन वर्ष तीन भर जे ह्याच्या अगोदर तुम्ही काढले त्याच्याबद्दल तुमचा अनुभव काय आहे?
तीन बहारामध्ये असं सेटिंग झालं नव्हतं, चालू वर्षी असं सेटिंग जोरात झालं. एक नंबर सेटिंग आहे प्लॉटमध्ये.
बरं, आणखीन काय प्रॉब्लेम येत होते ह्याच्या अगोदर तुम्हाला?
ड्रॉपिंगची समस्या खूप होती सर, होत नव्हतं, ड्रॉपिंग होत होतं.
म्हणजे सेटिंग पाहिजे तेवढं होत नव्हतं, ड्रॉपिंग होत होतं. बरं, आता ह्या आमच्या शेख साहेबांनी चौथ्या भराला सुरुवातीपासून तुम्हाला शेड्यूल वापरलंय रामा ॲग्रोटेकचं.
हो, शेड्यूल मार्गदर्शन केलं. हो, वापरलं रामा ॲग्रोटेक.
त्या तीन भरामध्ये आणि आज चौथ्या भरामध्ये काय तुम्हाला फरक काय वाटतोय?
साहेब खूप फरक आहे. आमच्यात जास्तीत जास्त चाळीस ते पन्नासपर्यंत सेटिंग जात होतं, आता शंभर सव्वाशे.
ह्याच्या अगोदर ह्याच्या अगोदर
हां हां आणि चालू वर्षी शंभर ते सव्वा सेटिंग आहे प्लॉटमध्ये आपल्या.
म्हणजे आता शेतकरी बांधवांनो, समोर शेतकरी सांगतात की तीन वर्ष बहर काढला त्याला चाळीस पंचेचाळीस सेटिंग एका झाडाला होत होते, होत झालंच नव्हतं कधी, म्हणजे सगळं तुम्ही करून बसला मार्केटमधलं.
सेटिंग याच्या याच्यावरती होतच नव्हतं. काही जरी केलं तरी काही जरी केलं तरी जात नाही. हो, सगळं केलं, टोटल वापरलं आहे आम्ही, काय सोडलं नाही वापरलं.
बरं, आज चौथा भर आहे, आमच्या शेख साहेबांनी सुरुवातीपासून मार्गदर्शन केलंय तुम्हाला.
हो केलं.
तर ह्या भराला सेटिंग साधारण आता काय क्वांटिटी जर मोजली तर काय आहे एका झाडाला सेटिंग?
शंभर ते सव्वाशेच्या आसपास आहे.
म्हणजे शंभर प्लस सेटिंग आहे.
आहे आहे
शेतकरी मित्रांनो, आपण आज झाडामध्ये बघू शकताय सेटिंग कशा पद्धतीने झालेलं आहे. आणि सगळा जो माल बघताय तो सगळा संपूर्ण माल झाडाच्या काडीला आहे, शेंड्यामध्ये कुठेही फळ दिसत नाही.
नाही नाही.
साहेब, तुम्ही हे जे कधीपासून आता ह्या चौथ्या भराला कधीपासून वापरायला चालू केलं?
आम्ही आमच्या प्लॉटची छाटणी दहा मेला झाली आणि आणि पंचवीस आणि तिथून पुढं साहेबांना आम्ही पंधरा तारखेला बोलवलं प्लॉटला.
म्हणजे दहा मे दहा मे दोन हजार पंचवीसला. पंधरा मेला म्हणजे सुरुवातीलाच, बरोबर.
हां, पंधरा मेला सुरुवातीला. आणि तिथून पुढं मग त्यांच्या मार्गदर्शनाखाली टोटल प्लॉटचं हे केलं.
बरं, आता तुम्ही दहा पंधरा मेला आमचे शेख साहेब आल्यानंतर कसं शेड्यूल, कसं काय सुरुवातीपासून काय वापर केला?
त्यांनी आम्हाला पहिल्यांदा ते बायोसृष्टी ऑल इन वन असते का,
बावीस
बायोसमृद्धी ऑल इन वन, बरोबर,
हां, बायोसमृद्धी ऑल इन वन ते दिलं आणि त्याच्यासोबत root magic Micronutrient आणि त्याचा डोस दोन दिला मी
root magic micronutrient. म्हणजे सुरुवातीला तुम्ही ड्रिपने Biosamruddhi all in one, root magic आणि मायक्रोन्यूट्रंटचा डो डोस दिला.
all in one. हां, मायक्रोन्युट्रंटचा डोस दिला पण पहिला. हां, त्याच्यानंतर जी कळी निघली सुरुवातीला, त्याच्यामुळं स्टंपला कळी निघली.
बर, सुरुवातीला म्हणजे हे तुम्ही पहिल्या पाण्याबरोबरच दिलं तर,
हा, पहिल्या पानाबरोबर
आणि विशेष म्हणजे पहिल्यांदा जी कळी निघली तीच कळी स्टंपवर आज सेटिंग झालेली आहे.
सेट झाले, सेटिंग झाली आणि स्टंपवर असं
ड्रॉपिंग ड्रॉपिंगची समस्या व यावर्षी सुरुवातीपासून नियोजन केल्यामुळे ड्रॉपिंगची समस्या आलेली नाही.
म्हणजे बायोसमृद्धी ऑल इन वन सोडलं आणि ती जी आहे ती काडीलाच कळी निघाली आणि ती सेटिंगच झाली, ड्रॉपिंग झालं नाही काय नाही.
हां काढीला काढीला सेटिंग झाले. हो, सेटिंग नाही नाही
आणि तुमच्या तीन भरापेक्षा डबल टिबल सेटिंग झालं, म्हणजे जिथं चाळीस पंचेचाळीस होत होतं तिथं शंभर सव्वाशे सेटिंग झालं.
हो हो, ते शंभर सव्वाशे झालं झालं.
आणि ड्रॉपिंगला सर आपण काय वापरलं? थोडं ड्रॉपिंग वाटत होतं, पाऊस चालू होता.
म्हणजे ड्रॉपिंग होऊ नये म्हणून कोणतं रामा ॲग्रोटेकचं कोणतं प्रोडक्ट वापरलं?
कॅल्शियम आणि कॅल्बोर सायझर हे दोन प्रोडक्ट वापर घेतला होता.
रामा कॅल्बोर आणि रामा सायझर याचा स्प्रे आपण वरनं दिलेला आहे त्यांना.
हां,
तर साहेब आज तुम्ही चौथ्या भराला रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरलं, इथून मागं तीन जे भर काढले तुम्ही रासायनिक पद्धतीने काढलेले, तर तुम्हाला त्या तीन भर रासायनिक पद्धतीने काढले आणि रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल ह्याच्यामध्ये खर्चामध्ये काय तफावत वाटते किंवा कसं काय?
काढले. हो, पन्नास ते साठ टक्के खर्च कमी झाला आपला.
म्हणजे रासायनिकला तुम्हाला खर्च किती एका भराला तुम्ही साधारणपणे किती खर्च एक एकरासाठी लाखाच्या घरामध्ये खर्च एक एकरसाठी ना?
साधारण एक लाखा लाखाच्या घरात जातो खर्च टोटल. एक लाखाच्या घरात जातो जातो एक एकरसाठी
बरं, आज तुमचा आतापर्यंत सेटिंग शंभर सव्वाशे झालेला आहे, साईज पण साधारण शंभर दीडशे दोनशे पर्यंत ग्रॅमपर्यंत झालेले आहे.
झालेला आहे. आहे आहे हो.
तर आतापर्यंत खर्च किती झाला रामा ॲग्रोटेकचा?
रामा ॲग्रोटेकचा एक तीस चाळीस हजार रुपये खर्च झाला.
तीस चाळीस हजार.
आणि अजून वीस पंचवीस हजार रुपये होईल त्याच्यावर.
आणि अजून इथून पुढे म्हणजे किती खर्चामध्ये दोन्हीच्या तफावत किती आहे रासायनिक आणि रामा ॲग्रोटेकचं जैविक शेड्यूल?
चाळीस ते पन्नास हजाराचा डिफरन्स आहे.
चाळीस ते पन्नास हजाराचा डिफरन्स आहे. बघा शेतकरी मित्रांनो, समोर शेतकरी सांगत आहेत.
खर्च कमी आणि अं, पीक कसं आहे?
एक म्हणजे टोटल.
आणि सग सगळ्यात महत्त्वाचं साहेब तुम्ही खर्च कमी झाला म्हणून सांगताय, तर शेतकरी मित्रांनो आपल्या समोर शेतकरी सांग बांधव सांगत आहेत की बाबा रासायनिक खर्च माझा एक लाख रुपये होत होता आणि रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरल्यानंतर तो खर्च पन्नास टक्क्यावर आलाय.
हो, खर्च.
तर तो आणि साहेब खर्च झाली बचत, पण उत्पादनात कमी झालं का वाढलं काय नेमकं? नुसता खर्च कमी होऊन उपयोग नाही.
उत्पन्न डबलच झालं, दोन पट उत्पन्न वाढले साहेब,
म्हणजे बघा शेतकरी बांधव काय सांगत आहेत की नुसता खर्च कमी झाला आणि उत्पादन डबल झालं, हे शेतकरी तोंडून समक्ष ऐकताय तुम्ही.
डबल झालं.
सर लाख रुपये खर्च करून कॅनोपी होती का अशी?
नाही नाही, कॅनोपी लावलं जोरात आहे.
साहेब आज तुमच्या हातात सीताफळ स्पेशल बायो समृद्धी आहे, रामा ॲग्रोटेकचं सीताफळ स्पेशल बायो समृद्धी, हे तुम्ही प्लॉटला सोडलंय का?
हो, सोडले, वापरले.
बरं, ह्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? सीताफळ स्पेशलचा रिझल्ट कसं काय आहे?
एक नंबर रिझल्ट आहे, एक नंबर रिझल्ट.
हे तुम्ही कधी वापरलेलं प्लॉटला?
आपलं सेटिंगच्या अवस्थेत वापरलं.
सेटिंग पिरियडमध्ये वापरलेलं.
हो, वापरलं
बरं, ह्याच्यामुळे काय फरक काय जाणवतोय तुम्हाला बागेत?
सेटिंग जोरात झालं ना, जोरात झालं.
सेटिंग जोरात झालंय.
सीताफळ स्पेशल सोडल्यामुळं बागात पन्नास टक्के झालं सेटिंग, पन्नास टक्के झालं नव्हतं. सीताफळ स्पेशल सोडलं का एक आठ दिवसात सगळं बागात विजिटला आलो तर पूर्ण सेटिंगच झालेली बाग, म्हणजे पूर्ण सेटिंग झाली सीताफळ स्पेशलमुळं.
बघा शेतकरी मित्रांनो, म्हणजे सीताफळ स्पेशलचा फायदा आहे की डबल सेटिंग झालेलं आहे बागेमध्ये. आज शेतकरी बांधव स्वतः सांगत आहेत की चाळीस पन्नास फळं फक्त सेटिंग होत होते इथून मागं तीन वर्ष. आज रामा ॲग्रोटेकचं जे शेड्यूल वापरलं ते वापरलं आणि हे रामा ॲग्रोटेकचं हे जे सीताफळ स्पेशल बायोसमृद्धी प्रोडक्ट आहे या प्रोडक्टमुळे डबल सेटिंग झालेलं आहे. म्हणजे पन्नास सेटिंग होत होतं ते शंभर प्लस एकशे पंचवीस शंभर सव्वाशे फळांचं सेटिंग झालेलं आहे. ही कमाल आहे रामा ॲग्रोटेकचे सीताफळ स्पेशल बायोसमृद्धी. आणि साहेब आज आपण मोटेवाडी, माळशिरस तालुक्यातील मोटेवाडी या गावात आहे आपण. आणि आपण ज्यावेळेस सुरुवातीला डाळी सीताफळाच्या प्लॉटला वापरलं त्यावेळेस तुम्हाला रिझल्ट बघितल्यानंतर आसपासचे तुमच्या सीताफळ बागायतदार आहेत त्यांचं म्हणणं काय आलं किंवा ते बघायला आल्यानंतर प्लॉटला काय म्हणाले?
हां, ते म्हणले जोरात रिझल्ट बसलाय रामा ॲग्रोटेकचा आणि त्यांनी सुद्धा वापरायला चालू केलं आहे आपले प्रोडक्ट.
सुरुवात रिझल्ट बघून.
म्हणजे शेतकरी शेजारचे तुमचे सीताफळ स्पेशल सीताफळ बागायतदार आहेत ते तुमची बाग बघायला आल्यानंतर ते खुश झाले आणि तुमच्या प्लॉटमध्ये झालेला बदल रामा ॲग्रोटेकच्या उत्पादनामुळे त्यांनी सुद्धा त्यांच्या प्लॉटला
सुरुवाती कसा, हां हो,
वापरा.
शेड्यूल चालू केलं.
वापरायला चालू केलं प्रोडक्ट, वापरायला चालू केलं प्रोडक्ट.
बरं, आणि साहेब तुम्ही हे सीताफळाला पहिल्यांदा वापरलेलं, आता तुमच्याकडं केळीचा पण प्लॉट होता, केळीच्या प्लॉटची कंडिशन काय होती?
हो, केळी आहे की माझी.
रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरायचं किंवा उत्पादन वापरायच्या आधी काय कंडिशन होती प्लॉटची केळीच्या?
ते पण असं व्हायरसनं पूर्ण प्लॉट बसला होता आपला.
म्हणजे केळीचा प्लॉट व्हायरसनं म्हणजे खालीवर झालते, एक लेवल ग्रोथ नव्हते.
केळीच्या व्हायरसनं आणि चपडप झालती त्यात, हां, ग्रोथ नव्हती.
बरं,
त्यावेळेला मग स शेख साहेबांनी मला बायो समृद्धी केळी स्पेशल आणि ती मायक्रोन्यूटन मायक्रोन्यूटन त्याचा एक डोस दिला आणि त्याच्यानंतर पंधरा पंधरा दिवसातच बऱ्यापैकी लेवल आली बघ.
केळी स्पेशल बायोसमृद्धी, बरं, रूट मॅजिक मायक्रोन्यूट्रन त्याच्याबरोबर. बरं बरं, तो डोस दिल्यानंतर तुम्हाला काय केळीत बदल, म्हणजे एक डोसच फक्त दिला केळी स्पेशल बायोसमृद्धी रूट मॅजिक मायक्रोन्यूट्रन.
एक एकच डोस दिला नाही, हां, एकच डोस दिला.
बरं, त्याच्यानंतर परत काय रिपीट केलं काय?
एक एकदा केला की रिपीट पूर्ण प्लॉटची वेल म्हणा.
बरं, रिपीट केलं. तो लागवड काय, केळीची लागवड कधीची होती ते?
लागवड दहा ऑक्टोबरची होती.
दहा ऑक्टोबरची लागवड होती, म्हणजे साधारणपणे आता हार्वेस्टिंगला आले असेल.
हां, हार्वेस्टिंगला आहे.
बरं, आजच्या कंडिशन काय आहे आता?
आज सव्वीस रुपयाने माल दिला आहे त्याच प्लॉटमधला व्यापाऱ्याला एक्सपोर्टला.
म्हणजे नेहलाय का न्यायचा आहे?
उद्याच्याला हार्वेस्टिंग आहे, एक्सपोर्टला दिला आहे.
म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, जो प्लॉट चपडप झालेला केळीचा, त्या प्लॉटला सीताफळाचा रिझल्ट बघून शेतकऱ्याचं इच्छा झाली की केळीच्या प्लॉटला सुद्धा वापरू आपण. त्या प्लॉटमध्ये खालीवर केळी होती, एक समान वाढ झालेली नव्हती, व्हायरस होता. आज शेतकरी बांधव सांगत आहेत की आज व्यवहार सव्वीस रुपयानं ठरलेला आहे, उद्याच्याला हार्वेस्टिंग होणार आहे.
हार्वेस्ट
म्हणजे तुम्ही रामा ॲग्रोटेकची जैविक उत्पादनं वापरून एकदम खुश आहेत, समाधानी.
खुश, समाधान आहे.
आणि महत्त्वाचं म्हणजे ह्या प्लॉटला एवढे म्हणजे सीताफळ माळशिरस तालुक्यातले सीताफळ जे बागायतदार आहेत ते एवढे बघायला येतात की पाणीमध्ये, माळशिरसमध्ये, मोठेवाडीमध्ये सगळ्यांनी रामा ॲग्रोटेकची उत्पादने वापरायला चालू केलेली आहेत आणि सगळ्यांनी रिझल्ट बघून रामा ॲग्रोटेकचे उत्पादन वापरायला सुरुवात केली.
माळ फेमस प्लॉट झाला, सुरुवात केली.
आणि सीताफळबद्दल कोणाला समस्या असेल किंवा प्रोडक्ट पाहिजे असेल तर तुम्ही संपर्क करू शकता. शिपाई ॲग्रो खडूस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे. माझं नाव शाहबाज अनवर शेख. तुम्हाला मार्गदर्शन मिळेल. माझा मोबाईल नंबर एकोणनव्वद नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठावीस एकोणतीस.
साहेब, आमचे शेख साहेब तुमच्या प्लॉटमध्ये सुरुवातीला आलते, त्यावेळेस तुमची मनस्थिती काय होती बाबा बागेबद्दल काय तुमची?
बर,
मानसिकता काय होते?
आणि चार वर्षात पाहिजे असं उत्पन्न निघलं नाही साहेब, त्याच्यामुळे हे शेवटचंच वर्ष होतं ही प्लॉट काढून टाकायला.
म्हणजे ज्यावेळेस शेख साहेब आलते तो शेवटचं वर्षभर.
शेवट शेवटचंच वर्ष. आणि शेख साहेबांना सहज बोललो होतो,
बरं, आज काय, आज शेख साहेबांनी शेड्यूल दिलंय तीन चार महिने झालं तुम्हाला, तर आज काय तुमच्या आज मानसिकता काय आहे?
एकदम समाधान आहे.
बरं, आता काढून टाकायचे का बाग मग?
नाही नाही, आता कशाला काढायचं.
का बरं?
म्हणजे पहिल्यांदा
म्हणजे शेतकरी मित्रांनो बघा, शेतकरी सांगतात की ज्यावेळेस आमचे रामा ॲग्रोटेकचे प्रतिनिधी बागेमध्ये आलते त्यावेळेस शेतकऱ्याची मानसिकता अशी होती की बाग काढून टाकण्याची मनस्थिती होती, पण आज ते म्हणतात की कशासाठी काढायची आता. म्हणजे हे फक्त रामा ॲग्रोटेकच करू शकतं. बागेत आल्यानंतर बघितलं समोर तुम्ही बघू शकताय की कोणीच म्हणणार नाही की ह्या बागेला धरलेलं आहे किंवा फळं आहेत, पण ही कमाल फक्त आतमधून बघा शेतकरी मित्रांनो की बाहेरून सेटिंग तुम्हाला कुठं काय दिसतच नाही, पण सेटिंग सगळं आतमधून आहे. आपण बघू शकता की आम्ही शूटिंगमध्ये दाखवण्यासाठी तुम्हाला एक झाडाचं शूटिंग दाखवत नाही की तुम्ही प्रत्येक झाड आतमधून बघा, फुल सेटिंग आहे. दाखवायचं की तुम्ही प्रत्येक झाडाच्या आतमधून बघा की प्रत्येक झाड फुल लोड आहे. बघू शकताय की रामा ॲग्रोटेकची जैविक उत्पादने वापरल्यानंतर कशा पद्धतीने सेटिंग झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण ज्या डा सीताफळाच्या बागेमध्ये आहे या बागेचा हा पहिला एपिसोड आहे. आपण ज्यावेळेस हार्वेस्टिंग करणार आहोत तर या बागेतील पुढचे अपडेट, साईज काय झाली, माल किती निघाला, हे आपण पुढील दोन नंबरच्या एपिसोडमध्ये आपण दाखवणार आहोत. पुढील भागामध्ये आपण जो दुसरा एपिसोड काढणार आहोत सीताफळाचा, त्या भागामध्ये शेतकरी बांधवांनी लागवड किती बाय कितीवर केली, रोपाचं निवड कशी केलेली, याबद्दल आपण पुढील भागामध्ये शेतकरी बांधवांकडून आपण जाणून घेऊया. आणि सगळ्यात महत्त्वाचं, रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरून जो शेतकरी तीन वर्ष बाग ठेवून चौथ्या वर्षी काढाय निघालेला, त्या बागेला रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरल्यानंतर उत्पादन किती निघालं, पैसे किती झालं, खर्च किती झाला, हे आपण येणाऱ्या दोन नंबरच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. तर साहेब, तुम्ही आमच्या शेतकरी बांधवांना तुमच्या सीताफळाच्या बागेमधील जो काय अनुभव सांगितला, तीन वर्षापूर्वी जे काय वापरलं आणि चौथ्या वर्षी तुम्हाला रामा ॲग्रोटेकचे उत्पादन वापरून जो काय अनुभव सांगितला त्याच्याबद्दल रामा ॲग्रोटेकतर्फे तुमचा आभार आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
रामकृष्ण. तसेच मी शेड्यूल दिल्याप्रमाणे शेतकरी बांधवांनी शेड्यूल फॉलो पण केलेलं आहे आणि ह्याच्या मागे शेतकऱ्यांचं भरपूर कष्ट पण आहे, याबद्दल तुमचा आभार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, भेटू आपण पुढील भागामध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.